मुंबईच्या भूमिपुत्रांच्या नोकरीची समस्या हाती घेऊन रान उठवणारी शिवसेना पाहता पाहता वणव्यासारखी पसरली आणि नाक्यावरचा मराठी माणूस शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा अगदी भक्त झाला. भावनेवरती चालणारे शिवसैनिक कायदा हातात घ्यायला मागे पुढे बघत नसत. हा अंगार शिवसेनेला धगताच ठेवणारा होता. पण निवडणुकीच्या राजकारणात येण्याची इच्छुक असणाऱ्या शिवसेनेला संसदीय चौकटीत बसणारे शालीन रूपही आवश्यक होते. प्रतिकूल परिस्थितीतून आलेल्या मनोहर जोशी यांनी शिवसेनेच्या सनदशीर वाटचालीसाठी आवश्यक असलेली जागा भरून काढली. मराठी माणूस, शिवसेना आणि मुंबईचे हे रसायन मनोहर जोशींना पुरते उमगले होते. 1995 रोजी भाजप आणि अपक्ष आमदारांच्या पाठिंब्यासह शिवसेना प्रथमच सत्तेत आली आणि शिवसेना नेते मनोहर जोशी महाराष्ट्राचे शिवसेनेकडून झालेले पहिले वहिले मुख्यमंत्री. त्यावेळी त्यांनी बॉम्बेचे मुंबई करा ही मागणी लावून धरली. याबाबत आपण जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी यश प्रकाश वाडेकर, तुम्ही पाहतायत सकाळ. मनोहर जोशी या मुख्यमंत्र्यांनी बॉम्बेचे मुंबई करा ही मागणी लावून धरली. राज्यांच्या मुख्यमंत्र्यांच्या परिषदेतही मागणी करताच केंद्र सरकारने योग्य ती प्रक्रिया करण्याचे निर्देश दिले. नियमानुसार हरकती आणि सूचना मागवल्यानंतर केंद्र सरकारच्या गृह मंत्रालयाने आंतरराष्ट्रीय पातळीवरती हे उचित होणार नाही असा आक्षेप घेतला. मात्र जोशी यांनी आपल्या कौशल्यावरती सर्व अडथळे पार करत बॉम्बे किंवा बंबईची मुंबई करून दाखवली. तर शिवसेनेच्या मार्गावरती चालत मद्रासचे चेन्नई झाले आणि कलकत्त्याचे कोलकाता. मनोहर जोशींनी तीन पायांचे सरकार चालवताना भाजपला योग्य प्रकारे हाताळले. शिवसेना भाजप युती सरकारच्या कार्यकाळातच सुरू झालेल्या शिवशाही पुनर्वसन प्रकल्प असेल की 1 रुपयात झुणका भाकर यासारखे निर्णय चर्चेत राहिले. तर बाळासाहेब ठाकरे यांच्या विरोधी भूमिका त्यांनी कधीच घेतली नाही. मातोश्रीची मर्जी राखण्याचे त्यांचे हे कौशल्य शिवसेनेतल्या कित्येकांच्या असोयीचा विषय झाला होता. नंतरच्या राजकीय कारकिर्दीत शिवसेना प्रमुखांशी झालेल्या अर्धवट स्थितीत संपली तरी ते शांत राहिले. पण या संग्रामामुळेच नंतर लोकसभेचे अध्यक्षपद त्यांच्याकडे चालत आले. जागतिक मराठी परिषदेपासून तर नागपुरातील विदर्भ साहित्य संघ, राजाराम वाचनालय अशा संस्थांना त्यांनी मदत केली. लोकसभा, राज्यसभा, विधानसभा आणि विधान परिषद या चारही सभागृहांचे सदस्यत्व होण्याचा त्यांनी मान मिळवला होता. त्यानंतर ज्येष्ठ नेते शरद पवार यांनीच हा मान मिळवला. तर मुंबईकरांना भावणारे क्रिकेटचे विश्व साहित्य मंडळ यातही त्यांची उठबस सुरू केली होती. ज्येष्ठ नेते प्रमोद नवलकरांसोबतच मुंबईत मुसाफिरी करत फिरलेले सर अत्यंत कुशाग्र होते आणि तेवढेच मुत्सद्दीही. त्यांनी राष्ट्रीय परिषदात मुख्यमंत्री या नात्याने महाराष्ट्राची खंबीर बाजू मांडली. तेव्हा त्यांच्या नवखेपणामुळे प्रगल्भतेने पश्चिम बंगालचे अनुभवी मुख्यमंत्री ज्योती बसूही प्रभावित झाले होते, अशी आठवण ज्येष्ठ पत्रकार दिलीप चावरे सांगतात. त्यांनी सकाळच्या सप्तरंगासाठी मालिका लिहिली आणि ती लोकप्रिय ठरली. तर राजकीय जीवनात राज्यातील आणि देशातील सर्वोच्च जबाबदारी सांभाळत असतानाच मनोहर जोशी यांचा प्रवास उद्योगपती म्हणूनही तितकाच यशस्वी होता बरं का.
अगदी दूध, फटाके विकण्यापासून राज्यातील लाखो विद्यार्थ्यांना कोहिनूर इन्स्टिट्यूट या खाजगी संस्थेद्वारे कौशल्य विकासाचे प्रशिक्षण देऊन त्यांना रोजगार देणारे सर ही अशी त्यांची ओळखही न विसरता येणारीच. तर मनोहर जोशी हे महापालिकेत लिपिकाची नोकरी करत असताना मुंबईत गुजराती लोकांची धंद्यात वर्चस्व होतं. त्यामुळे आपण देखील काहीतरी करू या ध्येयाने त्यांनी वेगवेगळे उद्योग करण्यास सुरुवात केली. त्यातूनच कोहिनूर क्लासेस सुरू झाले. 1961 मध्ये दादर स्टेशन समोर एका खोलीत कोहिनूरचा प्रवास सुरू झाला. प्लंबर, इलेक्ट्रिशियन, टीव्ही दुरुस्ती करण्यापासून ते रेडिओ दुरुस्ती असे विविध कौशल्य विकास आणि रोजगार देणारे प्रशिक्षण देणारी ही संस्था कोहिनूर इन्स्टिट्यूटचा जन्म झाला. मनोहर जोशी पुढे कोहिनूर हिरे बांधकाम व्यवसायात उतरले. तर दादर सारख्या परिसरात पहिली निवासी इमारत बांधून मुहूर्त करण्यात आला. त्यानंतर कोहिनूरने बरेच मोठे प्रकल्प हाती घेतले. कोहिनूर सिटी विकास प्रकल्प असेल, शॉपिंग मॉल असेल, रुग्णालय, शाळा, महाविद्यालय, क्लब हाऊस असे अनेक प्रकल्प उभारून एक यशस्वी उद्योजक म्हणून जोशी नावारूपाला आले. तर असे होते मनोहर जोशी आणि त्यांच्या प्रयत्नामुळेच Bombay ची Mumbai ही झाली. याबाबत तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून जरूर कळवा. तुम्ही हा व्हिडिओ यूट्यूबवरती पाहत असाल तर सकाळचं यूट्यूब चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि फेसबुकवरती पाहत असाल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.